नमस्कार, मी सुवर्णा आणि माझ्या रेसिपीमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तुम्ही येथे बघू शकता मी शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवलेली आहे. खूप सोप्या पद्धतीने ही भाजी बनवलेली आहे आणि येथे मी मसालाही खूप कमी वापरलेला आहे, जास्तही खडा मसाला वापरलेला नाही, साध्या मसाल्यामध्ये भाजी बनवलेली आहे आणि तरीही खूप चविष्ट आणि स्वादिष्ट आपली भाजी तयार झालेली आहे. तुम्ही येथे बघू शकता, येथे मी काळ्या मसाल्याची भाजी बनवलेली आहे. तर ही नॉनव्हेजलाही मागे टाकेल अशी भाजी त्याचबरोबर उरलेल्या आळंचं येथे मी सूप बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता येथे मी 8 ते 9 मिरची घेतलेली आहे, लसूण, अद्रक, 2 चमचे तीळ घेतलेला आहे, 2 कांदे, खोबरं, धनी आणि येथे चक्रफूल घेतलेलं आहे, 3 ते 4 लवंग, मिरं आणि दगडफूल. येथे शेंगा घेतलेला आहे कट करून आणि स्वच्छ धुवून आपल्याला शेंगा घ्यायच्या आहे. एका पातेल्यामध्ये आपल्या शेंगा उकडत घालायच्या आहे, तुम्ही कुकरमध्येही घालू शकता. आणि याच्यामध्ये पाणी घालूया, थोडंसं जास्त पाणी घालायचं आहे आणि थोडंसं हळद घालायचे आहे, मीठ घालायचे चवीसाठी आणि यामध्ये थोडंसं तेल घालूया. त्याने आपले छान असं सूप निघते. नंतर तुम्हाला हवं असलं तुम्ही सूपही काढू शकता किंवा ते तुम्ही आता येथे तव्यावरती आपण कांदा असा चुरा करून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये मिरची घालूया आणि खोबरं घालायचं आहे. तुम्ही हे खोबरं एकत्र असं भाजलं तरी चालेल आणि यावरून थोडंसं आपण तेल घालूया, जेणेकरून आपला हे खोबरं आहे आणि सर्व मसाला छान असा भाजेल. तर आपण यात थोडंसं तेल घालायचं आहे आणि 3 ते 4 मिनटं आपल्याला सहज लागतात भाजायला. आपण हा मसाला भाजताना मंद आचेवर भाजायचा आहे, जेणेकरून आपला हा मसाला जळणार नाही. आपण जर फुल आचेवर भाजण्याचा प्रयत्न केला तर त्याची जास्त वाफ होते किंवा त्याचा धूर निघतो, त्यामुळे आपण हे मंद आचेवर भाजायचं आहे. येथे आपलं खोबरं आणि मिरची भाजून झालेले आहे, तुम्ही बघू शकता. यानंतर आपण यामध्ये धनी आणि खडा मसाला घालून घेऊया. आता हे पण आपलं मंद आचेवर भाजायचं आहे, जळणार नाही म्हणून. आणि तीळ पण घालूया. तुम्ही यामध्ये तिळाच्या ऐवजी काजू किंवा खसखस वापरलं तरी चालेल किंवा मुगाची डाळ वापरली तरी चालेल. तुम्ही इथे बघू शकता आपलं हे भाजून झालेलं आहे. यामध्ये आपण आता जे लसूण आणि अद्रक आहे आपण यामध्ये टाकून घ्यायचं आहे, हलकंसं हे भाजून घ्यायचं आहे यासोबत. तर तुम्हाला माझी ही गावरान पद्धत कशी वाटली हे कमेंटमध्ये कळवा आणि ट्राय करून बघा आणि छान टेस्ट लागली की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करायचं आहे. तर आपण आता हा मसाला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून घ्यायचा आहे. आपण सुरुवातीला हे कोरडा मसाला दळायचा, नंतर यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण हे दळायचं असतं, त्याने पटकन बारीक होते. तुम्ही इथे बघू शकता दळून झालेला आहे. आता आपण फोडणीला इथे तेल घालायचे, 4 ते 5 चमचे इथे तेल घातलेले आहे. याच्यामध्ये कढीपत्ता घालायचे 4 ते 5 पाने नसेल तर काही हरकत नाही आहे. याच्यामध्ये आपण हा मसाला घालायचा आणि मंद आचेवर आपल्याला याचं 5 ते 6 मिनिटे आपण इथे तेल सुटेपर्यंत हा मसाला परतवायचा आहे. याच्यामध्ये थोडीशी हळद घालूया आणि 1 चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे आणि ते अजून मीठ घालायचे चवीनुसार. इथे आपला छान असा मसाला परतवून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आपण यामध्ये शेंगा घालून घ्यायच्या आहे. जे शेंगांचं पाणी असतं आपण थोडंसं यामध्ये घालायचं भाजीमध्ये आणि चविष्ट लागतात. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही पाणी वेगळं काढू शकता किंवा तुम्ही याचं सूप बनवू शकता. तुम्ही इथे मी थोडंसं पाणी वेगळं ठेवलेलं आहे सूप बनवण्यासाठी. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अंगी रसा बनवू शकता. येथे आपली भाजी 5 ते 6 मिनटं उकळलेली आहे. आपली भाजी शिजून झालेली तुम्ही बघू शकता. तर यावरून थोडीशी कोथिंबीर घालून आपण हे उकळून घ्यायची आणि आपण एका बाउलमध्ये हे भाजी काढून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता एका बाउलमध्ये भाजी काढलेली, खूपच सुंदर भाजी आपली बनलेली आहे. येथे आपलं सूप पण तयार आहे. आपल्याला यामध्ये तेल किंवा मीठ घालायची गरज नाही आहे, फक्त थोडीशी जर कोथिंबीर घातली तरी चालेल. तुम्ही हे जेवणाच्या पहिले पिऊ शकता, खूप टेस्टी लागते. येथे आपले सूप आणि भाजी दोन्ही तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या नवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि मस्त खा, खुश राहा. पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.